ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अनिष्ट प्रथेवर विसंबून न राहता धार्मिक ज्ञानावर भर द्या, पांडुरंग तवंदकर महाराज. दत्तवाड तालुका शिरोळ येथील श्री दत्त मंदिर येथे ज्ञानेश्वरी पारायण व अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्यानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कीर्तन कार्यक्रम झाला.
यावेळी बोलताना हरिभक्त परायण तवंदकर महाराज म्हणाले, मायेच्या पलीकडे, गुणाच्या पलीकडे आणि तत्वांच्या पलीकडे अशा त्रिगुण स्वरूपात सर्वस्व परब्रह्म स्वरूप आहे. त्या थोर परब्रह्माच्या प्रत्येक जणांनी भक्ती मार्गाला लागून इतर अनिष्ट प्रथा मोडीत काढून आध्यात्मिक तत्वज्ञानाचा मुलांना सुसंस्कार द्यावे. कारण आपल्याला भगवंताने जसे ठेवलेलं आहे त्यातूनच सुखातून आपल्याला चांगला मार्ग मिळत आहे. म्हणून तर सुख प्रत्येकाला मिळवता आलं पाहिजे. अशा प्रबोधनात्मक कीर्तनातून तवंदकर महाराज अकिवाटकर यांनी भक्तांना उपदेश दिले. या सुविचारांची कीर्तन ऐकण्यासाठी श्री दत्त मंदिर येथे भाविक भक्तांनी एकच गर्दी केली होती. प्रतिवर्षाप्रमाणे आयोजित केलेल्या अखंड हरिनाम सप्ताह सोहळावेळी दैनंदिन पहाटे काकड आरती, सकाळी ज्ञानेश्वरी पारायण व त्यानंतर भजन, प्रवचन आणि रात्री कीर्तनाचा कार्यक्रम अशा या आध्यात्मिक व धार्मिक कार्यक्रमासाठी दत्तवाड व पंचक्रोशीतील भक्तगणांनी मोठ्या भक्तिभावाने गर्दी वाढत आहे. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड.